आपल्या समोर आहे मथुर आणि हा
संग्राम संग्राम
संग्राम. झाला गुलाल. काय सांगाल आजच्या गुलाला विषय? आणि थांबा थांबा मित्रांनो, आपल्या समोरच लहू दादा. लहू दादांना ने- तुम्ही ओळखतच असाल, तुम्ही बघितलं असाल आपला मथुर एक हजार एक राहुल दादाचा ज्या वेळेला भारत केसरी झाला होता त्यावेळेला राहू लहू दादानी त्याची रॅली मानेरे गावामध्ये काढली होती आणि आज या बैलांच्या सोबत आहेत. आणि या विशेष म्हणजे या बैलाचं नाव छोटा मथुर आहे. काय सांगशील,
हा दादांचाच बैल आहे, दादांकडून आम्ही घेतलेला आहे. पण आज अ, खूप आनंद वाटतो आम्हाला. आज मागे मागील वर्षी आम्हाला रणजित म्हात्रे सोनार पडवाला यांनी आम्हाला हरवलेलं आहे, तेच आज विचारायला आले आम्हाला. त्यांचा एक बैल होता आणि नितलासचा तेजा म्हणून एक बैल होता. तर आज अ, गाडी झाली म्हणजे चांगले आनंद वाटते, मस्त झाली एकदम
कशी झाली गाडी आज? आणि ती बैला पण चांगली पळत होती, त्याच्याविषयी काय सांग
चांगलीच आहे, एकदम मैत्रीपूर्वक शरद झाली आणि आनंद वाटला.
ना? अजून या बैलांचं काय सांगाल तुम्ही? किती वर्षापासून ही बैला तुमच्या जवळ आहेत?
हा छोटा मथुर आमच्याकडे दोन वर्ष झाले आणि हे आमच्या दोरलीच्या मामांचा बैल आहे संग्राम.
संग्राम
संग्राम ना. आता हीच गाडी पळतोय का तुमची?
हो, या आज पहिल्यांदाच पळवली. भरपूर दिवसापासून नियोजन चालू होता, ते पेरामध्ये बैल पळवायचा, तर आज पळवला, खूप आनंद झाला, म्हणजे गाडी पण झाली, खूप आनंद वाटला.
झाली. आयोजनाविषयी काय सांगाल? आज खूप शिस्त पद्धत बघायला भेटली आयोजनात.
हो, चांगल्या प्रकारे शर्ती झाल्या आणि आयोजन अं, तात्या शेठ अं, बोनिवलीचे यांच्या नियोजनाखाली झाला. पण अं, ते पहिलेपासून शर्ती शौकीन आहेत आणि त्यांना काय शर्ती क्षेत्रातलं सर्व माहितीच आहे, कसे अड्डे भरवायचे, काय नियोजन कसं करायचं, एकदम परफेक्ट नियोजन झाला.
बरोबर. काय सांगाल दादा मथुर विषय?
आज मथुर मला जाम आवडतो ना. आपले अ, लव म्हात्रे आमचे मेवणेच लागतात त्या दोरली पाड्याचे, तर आम्ही एकत्र सर्व असतो ना. मला ते आवर्जूनमध्ये लगेच बोलवतात ना, भाऊ ये आपण शर्तीने जायचं आहे. मी पण लगेच येतो त्यांच्याबरोबर. चला बरं, आप- काय शेवटला आपल्याला मानतात तिथे आपण हजर असतो.
आणि दादा आपला हरण्या गेले घाटावर, काय सांगाल?
हां, हरण्या मला मी नाही गेलो, पण गटपास झाला ह्यो मला माहीत पडला. पण माझ्या इथे रेंज नाही, बोनिवलीला रेंज नाही भे- भेटली मला, त्यामुळे मला नाही बघायला भेटली.
आता माहिती नाही म्हणजे काय झालंय तो.
हां, आता घरी गेल्यावर पोरांचा फोन करीन तेव्हा माहीत पडेल काय झाली.
चालेल चालेल दादा, तुम्हाला आजच्या या गुलाला विषय अभिनंदन खूप खूप.
धन्यवाद भाऊ.
मित्रा कुठला बैल?
देवीच्या वाड्याचा बिरजा.
देवीच्या पाऱ्याचा बिरजा. आणि कोणाच्या नावाने गाडी पालतो ही?
सर्वेश शरद म्हात्रे.
यांच्या नावाने गाडी पालतो. आणि आज गुलाल झालाय, काय सांगशील गुलाला विषय?
काय ना, आम्हाला लय आनंद झाले, आमच्या वाल्याने गुलाल दिले आज.
गुलाल दिलाय, बरोबर आहे.
लय दिवस आमची गाडी पडलेली, आज गुलाल दिली.
आणि काय सांगशील बिरजाविषयी?
काय ना, आमचा बैल दोन्ही खांदी पब्लिकच्या बादशाह जे ना बादशाहच राहणार.
आणि बिरजा कधी घेतलाय तुम्ही?
म्हणजे आता एक वर्ष आलं आले
आणि आता काय आहे तो आदत आहे का दुसरा आहे काय?
मग चौसा येतो आता.
चौसा आहे.
हा, जे दोन आता बड्डे झाला.
आणि तुम्ही तुमचं कोणी मोठं माणसं पण आलं असतील ना? आल्यात ग ते तिकडे गेल्यात ग?
हे आमच्या इथे जे मोठा माणसं मालक
बरोबर. अजून काय अजून काय सांगशील? पायऱ्यात कोण होता याच्या?
यो होता शिवराज.
शिवराज. शिवराज कुठला?
कामपोलचा कामपोली.
कानपोली. कानपोलीचा शिवराज. आणि कुठली गाडी होती समोरून आज तुम्हाला?
समोर बदलापूरचा होता, बदलापूरचा जोर
कुठलं बदलापूरचं जोर होतं. आणि गाडी चांगली झाली का ती पण?
चांगली झाली, माहिती माहिती वगैरे झाली सर.
मैत्रीची गाडी होती. चालेल. बिरजाच्या पायऱ्यामध्ये शिवराज सुद्धा होता आणि शिवराज पण त्या गुलाला तितकाच वाटा आहे त्याचा सुद्धा. त्यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल शिवराज विषय?
शिवराजच्या बद्दल सांगायचं असं झालं का आत्ताच आम्ही शिवराज बैल उतरलाय खाली, साड्यातून पाच गुलाला कंपल्सरी घेतली आम्ही, पाच पाच गुलाला आणि एक गुलाल पारला, ती पण गाडी देव देवबाद झाली होती आमची, त्याच्यामुळे गेला.
सहा अड्ड्यातून पाच गुलाला घेतले आणि एक गुलाल परला त्याचा, त्याच्या मुलं गेला. कुठून घेतला शिवराज?
शिवराज औरंगाबादवरनं घेतला होता.
कितीचा घेतलाय?
जास्त मोठी खरेदी ना, पस्तीस हजारां एक कारीमाती मागून घेतला होता.
पण पस्तीस हजार दादा तुमचं कुठं ना कुठं एक प्रकारे उसूल सुद्धा झाले, कारण पाच सहा गाड्यामधल्या पाच गाड्या गुलाला तुमच्या राहिल्या. भले त्या गाड्या किती पण छोट्या केयाच्या असू दे, पण कुठं ना कुठं पाच गुलाला सांगायला एक चांगलीच गोष्ट आहे. तर काय सांगाल अजून शिवराजचा पुढे पुढचा करिअर कसा बघता तुम्ही?
पस्तीस हजाराचा भाऊ काय विषय नाही. आज ज्या टायमाला आम्ही पहिली शर्यत मुंबईमध्ये केली ना, ती पब्लिकवरती केली, तेव्हाच आमचं ते पस्तीस हजार रुपये वसूल झाले पहिल्याचे.
उसूल झाले.
हा, आणि कंपल्सरी तो पब्लिकवर पळत आहे, पण आज बिरजा पब्लिकला टाकला, याला आतमध्ये टाकला होता.
तरी सुद्धा आज गुलाल झाला, म्हणजे दोन्ही गांधी पलल बाईला पुढे याच्या पुढं
हा, तरी सुद्धा कुठं झाला. हा हा आता असा चारही खांदे आहे, पण आम्ही हल्ली त्याला एकच खांदा हाकलतो, पण दोन दोन खांदे पळवतो त्याला.
दोन्ही गांधी पलवतात. आणि आता आदत आहे का तो?
अजून आता ते अजून तो पाच सहा महिने दात लावायचा अजून.
किती वर्ष आहे वय त्याचं किती आहे
काय माहिती ना आपल्याला, पण असं चौदा पंधरा
तुमच्या अंदाजे? तरी पण दीड दोन दीड दोन वर्षाचा असेल, तेवढा पण नाही ग, पंधरा सोळा महिन्याचा.
नाही नाही तेवढा नाही, पंधरा सोळा महिन्याचा असेल.
मित्रांनो बघा शिवराज, आणि नक्कीच हा कुठला आहे काम घाट कानपोली, पनवेल कानपोलीचा हा शिवराज आहे.
कानपोली कानपोली.
आणि लवकरच हा बैल आपल्याला बिंजोरमध्ये हंगामा करताना दिसेल. तसंच तो शिवराज आणि कुठला बिर बिरजा ही जोडी आपल्याला पुढच्या चांगल्या चांगल्या अड्ड्यामध्ये पलताना दिसेल. आता हीच जोडी पलणार आहे का?
आता ही जोसर गाडी चालेल तोसर हीच गाडी चालवणार आम्ही, पळणार हीच गाडी.
हीच गाडी चालेल. चालेल दादा, धन्यवाद.
बोनिवलीचा का
दादा, आज गुलाल झालाय चेंडूचा, आणि चेंडू कोणाच्या नावाने पलतोय?
योगेश दादा.
योगेश दादाच्या नावानं पळतो चेंडू.
आणि आज गुलाल झालाय, कोण होता पायऱ्यामध्ये?
चिंद्रांचा गरुडा होता, राकेश शेठ कडू यांचा गरुडा.
गरुडा होता.
मी स्वतः मालक, स्वतः मालक.
तू स्वतः मार. तर काय सांगाल या चेंडूविषयी आणि गरुड्याविषयी?
काय विशेष सांगायसारखं नाही, कारण की रात्री मी याला कॉल केला का मला पायरा पाहिजे म्हणून. तो बोलतो, दादा बोलतो बिंदास आहे आपला पहिला पायरा मिळेल तुला. मी दुपारी <clears throat> साडेबाराला घेऊन आलो. ही सगळी पोरं पण आली घेऊन बैलाजवळ. मग आम्ही एकत्र मिळून शर्यत जमवली.
आणि पहिल्यांदा ही गाडी पलवली का?
हां, पहिल्यांदा पळवली.
हा, कसं कशी गाडी धावताना कशी होती आणि काय खालून कसं होतं, पिकअप कसं होतं?
सुट्टीला <clears throat> सोडणारा आम्ही सगळी लहान मुलं आहे ना, सोडणारा सुट्टीला सुट्टीच ना भेटली त्यांना. दोन छकड्या मागं होती, पण पुढं बैला एवढी ओव्हरटेक केली का त्यांना दीड छकड्याचं अंतर दिलं.
आणि त्या साईडून कोण होता तुम्हाला जोर?
कर्णाला कल्लेगावची बैल होती, तर त्याच्या मालकाचं नाव ना माहीत, कर्णाला कल्लेगावचं बैल होतं.
आणि ही गाडी पहिल्यांदाच पळाली आणि याच्या पुढे पण येऊन नियोजन बघायला भेटेल का?
याच्या याच्या पुढे पण पालणार आम्ही.
बरोबर आहे.
तर आमचा बिंदास त्यांना सांगितले, तुम्हाला कधी लागेल तेव्हा आम्हाला कॉल करा, आम्ही बैल देणार. कारण की ती पोरं आहेत ना सगळी चांगले मनाची आहेत, एकदम दिलदार पोरं आहेत सगळी.
तर काय सांगशील चेंडू विषय? कारण आज बोनिवली गावाचं नाव कुठं ना कुठं चेंडू पुरून येताना दिसतोय. तर अजून योगेश दादाच्या नावाने हा पलतोय, तर काय सांगशील योगेश दादाचा विषय अजून तू?
हा पळतो. दादा असा आहे आमचा का पैराला कोणालाच नाही बोलत नाही आणि हा बैल पळतोच. ते कोणाला पण मैत्रीपूर्ण पैरा देतात कोणाला पण.
बरोबर आहे. आणि आज आयोजन पण खूप सुंदर केलं दादानी. काल दादानी एक बाईट दिली होती माझ्या चॅनलवरती, जो पण आयोजनामध्ये जो दखल देईल म्हणजे कुठली गालबोट लावण्याचा प्रयत्न करेल त्याला दांडकं गाली मारू.
अच्छा,
आणि आता मगाशी माझ्या दोन चार बाईट पण झाल्या मोठ्या मोठ्या गाडा मालकांच्या, त्याही पण सांगितलं आयोजन खूप सुंदर केलंय आजचा. तर काय सांगशील तू आयोजनाविषयी, तुमच्याच गावचं आयोजन म्हणून?
आमच्याच गावचा आयोजन कसं माहिती आहे का, कसं काही लोक दखल देतात ते करू नका, त्यांना मी सांगतो.
कुठं ना कुठं आपलं बिंजोरचं अड्डे चांगले सुखरूपपणाने.
आ- व- चांगला जावा.
हा
हा अड्डा पण बाहेर ठेवतात प्रवीण शेठ पाटील आणि किशोर तात्या पाटील, हे चांगलं आयोजन करतात.
चालेल. तर मित्रांनो मित्रांनो चेंडूच्या पायऱ्यामध्ये हा चिंद्रांचा काय नाव आहे याचा?
गरुडा.
गरुडा हा बैल होता. काय सांगशील गरुडाविषयी?
गरुडा असा बैल आहे का जरी गाडी मागे असली तरी पण पुढं ओव्हरटेक करतो, असा का वागावाने जातो.
वाघावानी जातोय. आणि किती वर्षापासून गरुडा तुमच्या जवळ आहे?
आताच घेतलेला आहे गरुडा.
आताच घेतले तरी या वर्षीच, म्हणजे पहिली सीझन आहे.
हा, याच वर्ष एक नवीन सीझन आहे तरी पण वागावाने चालतो.
किती गुलाला झाली मग गरुडाची
आता सात आठ झाली गुलाल या सीझन.
या सीझनला? आता दोन हजार चोवीस मध्ये काय अपेक्षा असतील त्याच्याकडून?
दोन हजार चोवीसला त्यांनी चांगला चालावा हीच आमची अपेक्षा असणार आणि पुढे पण असाच बैल हा पुढे चालावा असं आमचीच इच्छा आहे.
तुमच्या चिंध्रण गावाचं नाव कुठं ना कुठं अजून पुढे न्यावा. बरोबर. वा वा वा, अभिनंदन. क- कलिंगराच्या कापा गातात. काय सांगाल, आज गुलाल झाला? बोला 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 बोला, कोणीतरी या बोलायला. आज मस्त कलिंगराच्या कापा खाता तुम्ही, मी तुम्हाला कॅप्चर केलंय मस्त कापा खाताना. काय सांगाल आज गुलाला विषय?
चांगली गाडी पळाली. मागं गाडी पळत होती, पण आ- पुढे येऊन गाडी ओव्हरटेक मारली, निघली गाडी.
निघली गाडी. आणि काय सांगाल तुम्ही, काय सांगाल आज कोण होता तुम्हाला समोरून?
बोनिवलीवाले होते, जांभिलीवाले होते. हा, जांभिलीवाल्यांची गाडी होती.
जांभेलीवाले होते. कशी झाली गाडी?
एक नंबर गाडी झाली.
आणि ती गाडी पण मस्त होती का?
ती गाडी चांगली पळणारी गाडी होती, पण अं, आपण केली ओव्हरटेक गाडी.
चालेल, अभिनंदन.
Thank you.
काय बोलशील?
आमची गाडी झाली आहे, आम्हाला खूप बरं वाटतंय आता.
आणि पहिल्यांदा ही गाडी म्हणजे तुमची आज यो पैरा होता का?
पहिला पहिल्यांदाच पहिला
पहिल्यांदाच पैरा पळाले हा. आणि कुठली बैलांची नावं सांगा ना.
एक नंद्या आणि
देवा.
देवा
नंद्या आणि देवा नंद्या आणि देवा शेठ.
देवाशे.
मानकिली बदलापूरचा पहिले
दादा नंद्या कुठला
मानकिवलीचा,
नंतर मानकिली बदलापूर,
आणि देवा?
मानकिवली बदलापूर. देवा जेट पण
देवा मानकिली बदलापूर, दोन्ही घरची.
आणि घरची गाडी होती आज ना.
हा, घरची गाडी.
झालाय तुमचा गुलाल आज.
एक नंबर गुलाल झाला. बस.